मांजरोद ग्रामपंचायत अंतर्गत दिव्यांगांना पाच टक्के निधी त्वरित वाटप करा व गावातील गटारी व इतर समस्या त्वरित सोडवा या संदर्भात ग्रामसेवक निकम यांना प्रहार संघटनेचे शेतकरी अध्यक्ष नामदेव कोळी यांनी वारंवार सांगूनही ग्रामसेवक टाळाटाळ करीत होते. आज अखेर अकरा वाजता पाच टक्के निधी संदर्भात विचारणा केली असता ग्रामसेवकाने दिव्यांगांसह प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांना अरेरावीची भाषा वापरली. त्यामुळे संतप्त झालेल्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीला टाळे ठोकले. प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांची उग्र रूप पाहता ग्रामसेवकाने काढता पाय घेतला. यावेळी प्रहार जनशक्ती शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष नामदेव कोळी, ग्रामपंचायत सदस्य मिलिंद बागुल, तालुका संघटक जितेंद्र राजपूत आदी उपस्थित होते.
आम्ही दोघं सदर मांजरोद गावाचे निवडून आलेले सदस्य नामदेव कोळी आणि मी मिलिंद बागुल स्वतः एक वर्षापासनं वेळोवेळी ग्रामपंचायतीकडे अ, स्वच्छतेविषयी मागणी केलेली होती, गटार साफसफाईची. आमचा जो तिकडचा पुनर्वसन एरिया आहे त्या एरियामध्ये बुवा एक मनुष्य सफाई कामगार देण्यात यावा. तरी गेल्या एक वर्षापासून आम्ही वेळोवेळी ग्रामपंचायतीला लेखी निवेदन व अर्ज फाटे केलेले आहेत. एक वर्षापासून कुठल्याही प्रकारचं काम ग्रामसेवक व मान्य विद्यमान सा- सरपंच यांनी अ, दुर्लक्षित केलेलं आहे काम. गावात कुठल्याही प्रकारची योजना राबवत नाही गेल्या एक वर्षापासून. वेळोवेळी मिटिंगांमध्ये आम्ही तो विषय उपस्थित करतो, पण आमच्या सांगण्यावर पण यांचा विश्वास नाही व दुर्लक्षित करतात कामं कुठल्याच प्रकारची एक वर्षापासून. आणि जे एक अ, नालीचं काम झालेलं आहे अंडरग्राऊंड गटर, ती वरून अ, गेलेली आहे आणि तो अ, म्हणजे निष्काळजीपणाने तो निधी यांनी अ, मंजूर करून घेतलेला आहे. तर कामं जोपर्यंत सुरू होणार नाही तोपर्यंत ग्रामपंचायतचं कामकाज आम्ही होऊ देणार नाही.
हात लावतो ना.
आणि आता हे लॉक मारलेलं आहे, अ, विद्यमान ग्रामसेवक आलेले होतं त्यांच्या कामकाजासाठी, तर कुठल्याच प्रकारचं कामं करत नाही आणि आम्हाला न विचारता शासनाचा अ, जो निधी आहे तो अपव्यय वा वाया जातो. अशा व्यवस्थेमध्ये आम्ही आता अ, ग्रामपंचायत सदस्य नामदेव कोळी व मी स्वतः मिलिंद बागुल आम्ही ग्रामपंचायतला अ, लॉक केलेलं आहे. जोपर्यंत हे शासनाच्या नियमाप्रमाणे काम करत नाही तोपर्यंत आम्ही लॉक खोलणार नाही. हा, एवढं बोलून माझे मी दोन शब्द संपवतो.